नमस्कार मराठी मंडळी, भाजप नेत्याचं आधी अपहरण नंतर निघृणपणे हत्या. तर या धक्कादायक घटनेबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सध्या राजकीय नेत्यांच्या मृत्यूचे प्रमाण हे वाढलेले आहे. तर राजकीय नेत्यांच्या वाहनांचे अपघात, गोळीबार तसेच हत्येचा कट रचून त्यांना संपवलं जाते. तर आता अशीच एक घटना घडली आहे. पुन्हा एकदा भाजप नेत्याची हत्या केली आहे. तर या भाजप नेत्याचं आधी अपहरण केलं, त्यानंतर त्यांची कुऱ्हाडीने हत्या केली, त्यानंतर त्यांचा मृतदेह फेकून देण्यात आला. तर भाजप नेते कैलाश नाग यांची नक्षलवाद्यांनी निघृणपणे हत्या केली आहे. छत्तीसगडच्या बिजापूर येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. तसेच नक्षलवाद्यांनी अतिशय घृणास्पद कृत्य केलं आहे. गेल्या वर्षभरापासून नक्षलवाद्यांनी छत्तीसगडमध्ये भाजपच्या नऊ नेते आणि कार्यकर्त्यांची हत्या केली आहे. यावर्षी देखील भाजपच्या दोन नेत्यांची हत्या करण्यात आली आहे. तर याबाबत आपले मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.